मराठ्यांविषयी जातीवादा विचारानं बर भरलेले लोक आहेत छगन भुजबळ सारख्या फडणवीस साहेबांनी जवळ धरले सगळं भाजप संपण्याची वेळ आली तरी फडणवीस साहेब त्या आपल्या दलिंदर त्या छगन भुजबळला सोडायला ना तयार नाही सगळे सोयरे या शब्दावरती चर्चा झाली मला माहित होतं गिरीश महाजन माणसाला फसवतो ज्या ज्या आंदोलनात तो माणूस गेला ते ते आंदोलन कायमच बंद पडलं तेव्हा ती जात आणि जातीचं आंदोलन त्यांनी फोडलं असे प्रकार झालेले त्याला वाटलं तेवतले हुशारे मी त्याच्या पुढचं आहे मागेल त्या मराठ्याला द्यायचं म्हणलं की धनंजय मुंडे साहेबाचे कॉनट टाईट झाले कारण हे म असे त्या दिवशी बैठक होते गुडघ्यावर बसलेले असे ते म्हणले ओबीसीच्या नेत्याचं लय पोट दुखतय सरसकट म्हणल्यावर यागळा शब्द आणा काहीतरी म्हणलं याकडा काय अनुभव आता म्हणलं मग ज्या सापडे नोंद सापड द्या मराठ्यांविषयी जातीवादा विचारानं बर बडलेले लोक आहेत ते छगन भुजबळ सारख्या फडणवीस साहेबांनी जवळ धरले सगळं भाजप संपवण्याची वेळ आली तरी फडणवीस साहेब त्या आपल्या दलिलदर त्या छगन भुजबळ सोडायला ना तयार नाही निवडणूक होईपर्यंत शांत राहा संयम धरा निवडणूक झाल्यावर बघू तर ते नी ह्या कोपऱ्यातलं एखादं त्या कोपऱ्यातलं एखादं असं सुरू केलं हळूहळू याला हान, खान, दुन दुन हान। तेनी। तेनी एक हान दोन दोन हाण होऊ द्या काही जणांवर खोटे केसेस बी केले त्यांनी त्यांनी संयम धरला ना मग आता आपण ना दोन तीन महिने धरा विधानसभेला पुरे पाडून टाकायचे एक नाही येऊन द्यायचं बीड जिल्ह्यातलं तर मराठ्यावर अन्याय करणारा एक बी नाही येऊन द्यायचं एक बी विरोधी पक्षाला बोललेलं होतं बैठकीला बैठक होती मराठा आरक्षणाची काय जायला त्यांचं म्हणणं ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी ती बैठक होती मग याने जाऊन म्हणायचं ना क्या विरोधक कोण येते महाविकास आघाडीवाले द्या ओबीसीतून म्हणून तुम्ही लपन कोण बसले मला तर असा डाऊट यायला लागलाय हे दोन्ही सारखेच आहेत महाविकास आघाडीवाले बिन महायुती सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा